javali तालुका पंचायत समिती सभापतीपदी सौ जयश्रीताई गिरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पाहुयात ही बातमी. सातारा जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजली जाणारी javali पंचायत समिती ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. त्यामुळे उर्वरित एक वर्षाचा कार्यकाल पूर्ण करण्यासाठी सभापतीपदी सौ जयश्री सुहास गिरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सकाळी 10च्या सुमारास पंचायत समिती मेढा येथील बाबासाहेब आखाडकर सभागृहामध्ये सभापती निवडीची विशेष सभा बोलावण्यात आली होती. यावेळी सातारा जिल्ह्याचे उपविभागीय अधिकारी स्वाती देशमुख यांच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत ही निवड पार पडली. यामुळे प्रभारी सभापती दत्तात्रय गावडे, सौरभ शिंदे, कांताबाई सुतार यांसह विजय सुतार यांसह पंचायत समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. javali तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सुहास गिरी यांच्या पत्नी jayshri giri यांची सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सुहास गिरी व गिरी दाम्पत्य हे आमदार shivendraraje bhosale यांचे कट्टर समर्थक म्हणून javali तालुक्यात परिचित आहेत. या निवडीबाबत विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, आमदार shivendraraje bhosale, शशिकांत शिंदे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे यांनी jayshri giri यांच्या निवडीबद्दल अभिनंदन केले.
झालेली आहे. आमदार शिवेंद्र महाराजांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे आणि आज आपण सभापतीपदी विराजमान झालेला आहात. काय सांगाल आज या संदर्भात आपण सभापतीपदी आज खुर्चीवर विराजमान झालेला आहात?
आदरणीय आपले आमदार शिवेंद्र बाबा आणि आपले शिवेंद्र बाबा, आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष मानकुमरे भाऊ, उपसभापती बापूजी, पंचायत समितीचे सदस्य सौरभ बाबा, पंचायत समितीचे सदस्य विजय सुतार, पंचायत समितीचे माजी सभापती अरुणाताई व पंचायत समितीचे कांताताई यांना सगळ्यांना मी विचारात घेऊन काम करेन आणि ह्या संधीचं जे काय कालावधी आहे त्याचं सोन्याची संधी करेन. आणि सगळ्यात श्रेय म्हणजे माझे पती, माझे सभापती सुहास गिरी यांच्यामुळे मी आज तिथं म्हणजे बसलेले आहे. कारण त्यांनी जर मला आतापर्यंत जी साथ दिली त्यामुळे मी इथं पदावर बसलेली आहे. आणि बाबांनी जो धाडसी निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा मी नक्कीच हे करेन, सन्मान करेल.
आदर करेल, सन्मान करेल.
आणि जे मला जनतेने माझ्या विश्वास दाखवला त्याचा मी कधीच तडा जाऊन देणार नाही. आणि हा मी एकटीच सभापती नाही, पूर्ण javali तालुका सभापती आहे.
आज जे सभापतीची निवड झालेली आहे, प्रभारी सभापती म्हणून आपण या ठिकाणी कार्यकाळ सांभाळलेला आहे. एकंदरीतच या निवडीच्या संदर्भात काय सांगाल?
निवड ही पूर्वनियोजित ठरली होती. ज्याप्रमाणे पक्षाने आदेश दिला, सन्माननीय बाबा राजेंनी सन्माननीय उपाध्यक्ष वसंतरावांनी आदेश दिला, तर आम्ही सर्व सदस्यांनी जो निर्णय ठरला होता पक्षाला श्रेष्ठ मानून आम्ही तो निर्णय घेतला. त्यामुळं असं काही वेगळं काय वाटणार, लोकांना वाटत होतं की काहीतरी वेगळं होईल, पण सगळ्यांचा बराचसा भ्रमनिरास झालेला आहे. तर आम्ही सर्व सदस्य एका दिलानं काम करत असून यापुढे आम्ही तसंच त्याच पद्धतीने आम्ही काम करत राहू आणि त्याबद्दल मी त्यांना पद सोपवत असून त्यांना मी शुभेच्छा देतो.
सभापतीपदी तालुक्याच्या निवड झालेली आहे. आपणही माजी सभापती पदी निवड आपली होती. एकंदरीत javali तालुक्यामध्ये एक आगळीवेगळी घटना आहे की javali तालुक्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये पंचायत समितीमध्ये पती आणि पत्नीचा हे दोघांनाही संधी मिळालेली आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
आजची ही निवड पूर्णतः आपल्या तालुक्याचे नेते श्रीमंत छत्रपती shivendraraje bhosale Maharaj साहेब व आपल्या javali तालुक्याचे नेते आदरणीय वसंतरावजी मानकुमरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशाने हे आपल्याला सभापतीपद तालुक्याचे आपल्याला मिळालेलं आहे. खरं तर मगाशी भाऊंनी आमच्या आदरणीय शिवाजीराव मर्डेकर तात्या यांनी सुद्धा विश्लेषण केलं की आमच्या गिरी कुटुंबांना जी ही पदाची जी आपल्याला दिलेले पद आहे हे तळागाळात लोकांच्यासाठी आपण उतरलो, आम्ही लोकांच्यासाठी जी कामं केली आणि त्यांनी जो सार्थ विश्वास आमच्यावर ठेवला या विश्वासाचं हे प्रतीक आहे. खरं तर आजच्यापर्यंतच्या इतिहासामध्ये आम्हाला उभं राहताना सुद्धा जी ओपन गटाचं आरक्षण होतं तरी सुद्धा शिवेंद्रराजेंनी आदरणीय भाऊंनी आपल्याला तिथं संधी दिली आणि एक ओबीसी महिलेला संधी देऊन सुद्धा त्यामध्ये एक चांगल्या मतांनी त्या आमच्या सर्वांच्या या आमच्या जो ग्रुप आहे आपला जो कुडाळ गट असेल, आमचा सायगाव गण असेल, या सर्वांच्या मदतीने आपली ताईंची चांगल्या मतांनी निवड झाली. खरं तर आजच्या या कार्यक्रमासाठी तालुक्यातून सर्वस्तरीय लोक, सर्व आमच्यावर प्रेम करणारे सर्व इथं उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आपण जसं भाऊंनी सांगितलं की आजचा हा सत्कार आपण जो प्राथमिक स्वरूपाचा घेतलेला आहे, पण एक आमच्या सर्वांचे नेते शिवेंद्रसिंह राजे हे दिल्लीला आहेत आणि पवारसाहेबांच्या भेटीसाठी त्यांच्या कामकाजासाठी दिल्लीला आहेत, पण ते तातडीने एक 2-3 दिवसामध्ये इथे येणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण एक भव्य नागरी सत्कार सोहळा या तालुक्याच्या वतीने आयोजित करणार आहोत आणि एक मोठा असा कार्यक्रम सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या एक साथीने आपण हा कार्यक्रम इथं करणार आहोत. मला माझ्या एक निमंत्रणाला सर्व इथं पत्रकार बांधव इथं उपस्थित राहिले, सर्व पत्रकार बांधवांचं सुद्धा मनापासून मी या javali तालुक्याच्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत करतो. भविष्यामध्ये तुमची अशीच साथ आम्हाला राहील असा एक विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
हो, राष्ट्रवादी पक्ष हा तळागाळापर्यंत गेलेला आहे. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी त्यांच्या मतदारसंघासाठी, आदरणीय भाऊनी ह्या जावलीच्या मतदारसंघासाठी अतिशय प्रयत्न करून विकासाची गंगा या तालुक्यापर्यंत आणलेली आहे आणि तीच गंगा पुढे नेण्याचं काम जयश्रीताई निश्चितपणाने करतील असा आमच्या सर्व जनतेला विश्वास आहे. मला अतिशय आनंद होतोय, माझ्या पंचायत समितीची गणातील जयश्रीताईंची आज सभापती म्हणून निवड झाली. मी तमाम सर्व जनतेच्या वतीनं आदरणीय भाऊ, आदरणीय महाराज साहेब आणि सर्व पदाधिकारी यांचे खास करून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
आणि या शपथविधीला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहात. तालुक्याच्या माजी सभापती आपल्या अरुणाताई, 1.5-2 महिने ज्यांना सभापतीचा कार्यकाल मिळाला आणि ते आपले सभापती दत्ताशेठ गावडे, भविष्यात सभापती सौरभ बाबा असतील, बाकीची मंडळी ती होणारच आहेत, आमच्या ताई असतील, हे सर्वच पंचायत समितीचे सदस्य आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज गिरीताईंचा या तालुक्याचे सभापती म्हणून आज त्यांना सन्मानानं आपण त्यांना एकमुखानं बिनविरोध त्यांची निवड झाली, त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं टाळे वाजवून सहर्ष स्वागत करूया. आपल्या तालुक्याचे आमदार, आपल्या सर्वांचे नेते माननीय shivendraraje bhosale यांनीच आपल्याला हा आदेश दिलेला होता आणि त्यांनी आणि आम्ही जेव्हा आपल्या निवडीपूर्वी झाल्या, अरुणाताईंना जेव्हा सभापती बनवलं त्यावेळेस आपण शब्द दिला होता की दोन्ही महिलांना समान वाटप आपण सभापतीचं करणार आहे. मधल्या काळात काही विरोधी पक्षाच्या लोकांनी सांगितलं मग आरक्षण ओपन आहे, अमुक आहे, तमुक आहे. इथं आरक्षणाचा प्रश्न नाही, तर त्या महिलेच्या कर्तृत्वाचा प्रश्न आहे. जात पातीचं राजकारण आपण सर्व मंडळी कधी करतच नाही. तुम्हाला आम्हाला जर कोणी प्रश्न विचारला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणी जात विचारली नव्हती, छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी जात विचारली नव्हती, पंडित नेहरूंना कोणी जात विचारली नव्हती, महात्मा गांधींना कोणी जात विचारली नाही, एवन आत्ताचे पंतप्रधान ह्यांना सुद्धा कोणी या देशातल्या माणसानं जात विचारलेली नाही. त्यामुळे जातीमातीचा राजकारण न करता कर्तृत्वासाठी गिरीताई असतील, त्यांचे मिस्टर सुहासगिरी यांचं सुद्धा या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कार्य आहे, म्हणूनच आपण आज त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आपल्याला राजकारणाची पुढील रणनीती ठरवण्यासाठी किंबहुना भविष्यकाळामध्ये आपले छत्रपती shivendraraje bhosale यांना पुन्हा एकदा ताकदीनं या तालुक्याचा आमदार करायचा आहे आणि म्हणूनच सर्वांना संधी देण्याचा हा आपण सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे.
दत्तासेठ गावडे यांना आपण उपसभापती बनवलं, अरुणाताईंना सभापती बनवलं, आता गिरीताईंना आपण सभापती बनवलं. पुढच्या काळामध्ये मग आमचे सुतार असतील, सौरभ असतील, आमच्या कांताताई असतील, यांना सुद्धा संधी देण्याचा प्रयत्न आपण सर्वजण मंडळी करणार आहोत. या तालुक्यामध्ये shivendraraje bhosale यांच्या माध्यमातून आपला पक्ष, आपली वर्जमूठ मोठ्या प्रमाणात, कोणाला काय काय बोलायचं ते बोलू दे, परंतु आपला तालुका हा आता गिरीताईंच्या पाठीशी आहे आणि त्यांना या तालुक्याचं आपण आता नेतृत्व दिलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भविष्य काळामध्ये या पंचायत समितीचा कारभार चांगल्या पद्धतीनं करायचा आहे. दुसरी आज आनंदाची गोष्ट आहे, ज्या नगर परिषदेमध्ये मेढ्याच्या आज आपल्या सभापतींच्या